Star news Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
निवडणुकीत खेळ बिघडवणारी मंडळी. उदय सामंत, जयकुमार गोरेंनी लगावले टोले. विशाल पाटील, संजय काका, सुहास बाबर यांच्याकडे बघत नेते काय म्हणाले? तुम्हाला सोने खरेदी करायचं आहे तर मग चला विट्याच्या ओम ज्वेलर्समध्ये. विट्यातील प्रथम सोन्याचे 100% BIS 916 hallmarked jewellery showroom, HUID प्रमाणित सर्व दागिने, ग्राहकांसाठी सुवर्ण संच योजनाही सुरू. तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता ओम ज्वेलर्स, सराफ पेठ, बँक ऑफ महाराष्ट्र समोर विटा. श्री भगवान ढमाले गार्डीकर, डॉक्टर विशाल शिंदे मोराळे. आम्ही 5-5 वर्ष निवडणुकांची तयारी करतो, मात्र ही गलाईवाली मंडळी ऐन निवडणुकीच्या काळात 4-2 दिवसांसाठी येतात आणि आमचा सगळा खेळ बिघडवतात. कारण या सर्व मंडळींचा राजकीय आणि सामाजिक अभ्यास दांडगा असतो, त्यामुळे आम्हाला जपूनच काही गोष्टी कराव्या लागतात, असं मंत्री जयकुमार गोरे म्हणाले. हाच धागा पकडून मंत्री उदय सामंत यांनी आम्ही स्टेजवरची सगळी राजकीय मंडळी, मग भले सत्ताधारी असो किंवा विरोधक असो, आम्ही सगळे लोक तुम्हा लोकांना घाबरतो, आमचं राजकारण बिघडणार नाही याची काळजी आम्हाला घ्यावी लागते. काही काही जण तर आज या कार्यक्रमाला यायलाच पाहिजे म्हणून रात्री सुद्धा झोपले नसते, पण मला काही अनुभव नाही असं म्हणत मंत्री गोरे, खासदार विशाल पाटील, माजी खासदार संजय पाटील, आमदार सुहास बाबर, माजी मंत्री बाळासाहेब पाटील आदींकडे बघत मिश्किल टोलाही लगावला.
तर 100-100 किलो सोनं या माणसांच्याकडं <clears throat> व्यापारी आणून देतात आणि विश्वासाने ही लोक त्या सोन्यावर प्रक्रिया करून ती त्या व्यापाऱ्यांना पोचवायचं काम करतात. त्यामुळे आता प्रचंड सक्षम झालेला हा वर्ग, अजून नव्यानं काय पिढी त्याच्यामध्ये सहभागी होते, पण आता थोडं बरं चाललंय, आमचं पाणी आलंय, त्यामुळे आता नवीन संख्या तशी होत नाही, पण सोना चांदीचं खूप आकर्षण असल्यामुळे जातात तरी पण. पण आता ही सगळी जेवढी ताकदीचे का म्हटलो तुम्हाला, भागातनं जातात, मजबूत आहेत, पण तिकडं माल पाणी चांगला मिळवतात आणि एखादी निवडणूक लागली की गावाकडे येतात. मग तुम्ही कितीही पाणी द्या, कितीही काम करा, कितीही रस्ते द्या, कितीही काय करा, पण एकदा गडी आलं ना पा गावाचा हैदोस करून टाकतात. प्रचंड ताकद आणि क्षमता असणारी ही माणसं. राजकारणाचं गणित बसवायचं आणि मोडायचं म्हणलं तर यांना पक्का जमतं, अशी ही माणसं. आम्ही राजकारणात नाही म्हणतात, पण आले की सगळा कार्यक्रम लावून जातात, असे सगळे आमचे सहकारी बांधव. पण निष्ठेनं काम करणार, व्यवसायात प्रचंड ताकदीनं स्वतःचं अस्तित्व निर्माण करणारी ही माणसं. आणि याचा आम्हाला सगळ्यांना मनापासूनचा अभिमान आहे की कुठल्याही शहरात गेलो तरी आमच्या भागातली माणसं सेठ म्हणून त्या ठिकाणी त्यांना संबोधलं जातं, याचा आम्हाला अभिमान आहे. आज या ठिकाणी आपण सगळ्यांनी एकत्र येऊन हा मेळावा या ठिकाणी आयोजित केला.
पण जर काय मदत लागली तर त्यांचा ज्युनियर वकील म्हणून मी देखील काम करायला तयार आहे.
मगाशी त्यांनी हे देखील सांगितलं की तुम्ही देशाच्या ज्या ज्या गावांमध्ये काम करता, ज्या ज्या शहरांमध्ये काम करता, तिथं अतिशय प्रामाणिकपणानं काम करता. लाखो रुपयाचं, कोट्यावधी रुपयाचं सोनं हातामध्ये असताना देखील माझ्या महाराष्ट्राचा असलेला जो संस्कार आहे प्रामाणिकपणाचा, हा जगभर नेण्याचं काम तुमच्यासारख्या गलाई बांधवांनी केलंय, याचा सार्थ अभिमान आम्हाला सगळ्यांना आहे. पण हे सगळं सांगत असताना गोरेसाहेब हे देखील म्हणाले की निवडणुकीपर्यंत आम्ही किती कामं केली, किती रस्ते केले, किती पाण्याच्या योजना केल्या आणि त्याच्यानंतर गलाई बांधव जर इथं आला तर आमचा कार्यक्रम करूनच जातो. तुमची आदरयुक्त दहशत किती आहे बघा. व्यासपीठावरच्या सगळ्या लोकांनी सगळे पक्ष बाजूला सोडून आज तुमच्या दर्शनाला ते इथं आलेले आहेत. त्याला म्हणतात आदरयुक्त दहशत. मी जर आलो नाही तर गलाई बांधव माझ्या मतदारसंघामध्ये माझं काय करतील, हा काल रात्री त्यांनी झोपताना विचार केला सगळ्यांनी आणि आज सगळे व्यासपीठावर एकत्र आहेत. एवढंच नाही तर आम्ही सगळ्यांनी मिळून एकत्र दिवे लावलेले आहेत, म्हणजे दीप प्रज्वलन केलेलं आहे. त्याच्यामुळं मला असं वाटतं की महाराष्ट्रातला असा पहिला कार्यक्रम असेल की आम्ही सगळे मतभेद बाजूला ठेवून तुमच्यासाठी एकत्र आलेलो आहोत. मला इथे आवर्जून अनिल बाबर साहेबांची आठवण येते, कारण राज्याचा उद्योगमंत्री म्हणून मी देशाच्या अनेक राज्यांमध्ये जातो आणि गोरे साहेबांनी सांगितलेली वस्तुस्थिती खरी आहे.
Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi YouTube चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.